नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बिना साखरेचे कैरी पुदिन्याचे सरबत प्रीमिक्स बनवतोय. चला तर सुरू करूया. उन्हाळ्यात आपण बरेच प्रकारचे कैरीचे सरबत किंवा पन्ह बनवून त्याचा आस्वाद घेत असतो, परंतु त्यामध्ये साखरेचा वापर केलेला असतो. आज आपण एकदम चटपटीत असं पुदिना कैरीचे अजिबात साखर न वापरता सरबत प्रीमिक्स बनवतोय. त्यासाठी आपण इथे कैरी सोलून आणि किसून घेतलेली आहे. हा किस ताटांमध्ये पातळ असा पसरून घ्यायचा आणि फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचा. उन्हात ठेवायची अजिबात गरज नाही. तसेच आपल्याला पुदिनासुद्धा धुवून आणि निवडून घ्यायचा आहे. कैरीचा किस असा पातळ पसरवल्यामुळे तो लवकर सुकून जाईल आणि अधूनमधून त्याला थोडं हलवून घ्यायचं. दोन ते तीन दिवसात आरामात सुकतो. भाजून घेतलेलं जिरे आणि काळी मिरी घ्यायची, याची पावडर करायची आणि त्यामध्येच पुदिनासुद्धा घ्यायचा आणि त्याचीसुद्धा पूर्ण पेस्ट करून आपण या कैरीप्रमाणे ताटांमध्ये पसरून सुकवून घ्यायची. तुम्ही यामध्ये हिरवा रंगसुद्धा घालू शकता. आपली कैरीसुद्धा छान सुकलेली आहे आणि पुदिन्याची पेस्टसुद्धा छान सुकून तयार झालेली आहे. अगदी हाताला ओलसरपणा जाणवत नाही. सर्व कडकडीत वाळून तयार झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि बारीक करून घ्यायचं. तसेच यामध्ये आपल्याला जलजिरा पावडर, चाट मसाला, काळं मीठ आपल्या आवडीनुसार हे ॲड करायचं आहे. तर मी येथे जलजिरा पावडर आणि काळं मीठ घातलेलं आहे. आता संपूर्ण एकत्र करून घ्यायचं. पुदिन्यामुळे आपल्या प्रीमिक्सला छान हिरवा रंग येईल. पाणीपुरीचे पाणी बनवायसाठी सुद्धा हे प्रीमिक्स तुम्ही वापरू शकता. तर कोथिंबीर, आलं आणि मिरचीची पेस्ट करायची आणि हे पाण्यामध्ये घालायची, म्हणजे पाणीपुरीचं पाणी तयार होईल. अशी आपली पावडर बनवून झालेली आहे. त्यापासून आता आपल्याला सरबत बनवायचं आहे. एका ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे पावडर घालायची आणि त्यामध्ये थंडगार असं पाणी घालायचं. असं आपलं झटपट प्रीमिक्सपासून पुदिना कैरीचे सरबत ताबडतोब तयार होतं. प्यायला एकदम स्वादिष्ट लागतं. शिवाय शुगर फ्री असल्यामुळे डायबिटीजवाल्यांनासुद्धा याचा आस्वाद घेता येईल. तुम्हाला जर माझी आजची सरबत प्रीमिक्सची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.